हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
ए, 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 गजू, काय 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 करतोस काय बाबा हे?
अरे मालिक, ते काय झाला, चंदा तारे जबल दिसतो का ते बघत होता.
अरे मूर्खा, दुर्बीण वाटली का तुला?
दुर्बीण नाही आहे, मला वाटला तारे दिसतील म्हणून मी बघत.
परत जर माझ्या बंदुकीला हात लावलास ना, दिवसा तारे दाखवे ना मी तुला.
अरे मालिक, मी दिवसा तारे बघितला आहे.
अरे येड्या, मी तुला मराठी भाषेतली म्हण सांगितली. तारे दिवसा दिसत नाहीत बाबा, रात्री दिसतात.
अरे नाही मालिक, मी दिवसा तारे बघितला आहे.
तुझ्या बाबतीत काही शक तुझ्या या आगाऊपणामुळे कोणीतरी सणकन कानाखाली वाजवली असेल, दिवसा तारे दिसले असतील तुला.
अरे नाही मालिक, मी खरोखर सांगतो आहे, मी दिवसा तारे बघितला आहे.
आलं लक्षात, दिवसा तारे म्हणजे तारे नावाचा माणूस बघितला, बरोबर?
<laughs> नाही मालिक, तारे नामाचा माणूस नाही, मी तारांगण बघायला गेला होता, तिकडे मी दिवसा तारे बघितला आहे.
हा, <laughs> तिकडे शक्य आहे. हे पण ते खरे तारे नसतात हा, आर्टिफिशियल असतात.
हा आज हे कसला फेशियल असतात?
तुझ्या डोंबलाचा फेशियल आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम, कृत्रिम.
हा मालिक हे बरोबर बोलला आहे, कुत्री तर सगळीकडेच असतात.
तुला कुत्र्यासारखा मारीन ना मी. आणि एक लक्षात ठेव, तुला काय ही खोटी बंदूक वाटली?
नाही नाही मालिक.
खरी बंदूक आहे ही. तुला काय जत्रेतली फुगेफडाची बंदूक वाटली?
हा म्हणजे याने जत्रेतले फुगे पण नाही फुटत आहे.
काय
छा, मग काय मजा आहे.
थांब, तुला सोडतो आता.
नाही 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 मालिक, मी जातो आहे, मी जातो आहे, मी जातो आहे, मी जातो आहे.
थांब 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 थांब, जाऊ नको नकोस, थांब जरा. <laughs> येडच्या.
आजोबा
अगं नाही, ये बस बस बस.
काय करताय?
काय नाही, बंदुकीची साफसफाई रुटीन.
बंदुकीची साफसफाई का?
हम्म तर कुठल्याही वस्तूला तेल पाणी करावं लागतं, नाहीतर तिला गंज चढतो.
गंज.
हम्म
आजोबा मला सांगा, वस्तूंना गंज चढतो की जंग चढतो?
हम्म. <laughs> खरंच ग, काही लोक गंज चढतो म्हणतात, काही लोक जंग चढतो म्हणतात. <laughs> आणि बंदूक आहे ना, ती जंग मध्ये वापरायची असते ना, म्हणून हिला गंज चढता कामा नये. <laughs>
पण काय हो, आता तुम्ही कशाला वापरता ही बंदूक? म्हणजे आता कुठे तुम्ही सैन्यात आहात, मी रिटायर झालात ना?
सैन्यातला माणूस कधी रिटायर होत नसतो. कुठली वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. माणसाने सदैव सज्ज राहायला पाहिजे.
बरोबर. पण का हो, या बंदुकीची किंमत काय आहे?
या बंदुकीला काही किंमत नाही.
काय बोलताय आजोबा?
<laughs> जोपर्यंत याच्यात गोळ्या नाहीत तोपर्यंत त्या बंदुकीला काही किंमत नाही. गोळ्या नसतील तर काय उपयोग याचा मला सांग.
म्हणजे म्हणजे या बंदुकीत गोळ्या नाहीयेत?
आता नाहीये, पण खरी बंदूक आहे. या बघ गोळ्या आहेत.
हा.
<laughs>
मग यातल्या एका गोळीची किंमत काय?
एका गोळीची किंमत एका माणसाचे प्राण.
आजोबा, तुम्हाला काय विचारतेय?
हम्म काय झालं?
मी यातल्या एका गोळीची प्राइस विचारते की नाही?
काय असेल दीड दोनशे रुपये.
एवढी स्वस्त?
स्वस्त? दीड दोनशे रुपये स्वस्त वाटतात तुला?
हो. नाही, मला काय वाटतं, तुम्ही जी सांगताय ना याची किंमत, त्यापेक्षा कितीतरी पटीने महाग असणार.
हा नाही ग,
असणार, खूप महाग असणार.
चर्चा सत्र पुरे, बंदुकीच्या गोळ्या विषयावर नंतर चर्चा करू. तू जाऊन पटकन तेल घेऊन ये जा.
हो. तेल कशाला?
कशाला म्हणजे काय, बंदुकीची साफसफाई करतोय, तेल पाणी लावायला नको का त्याला? जा, प्रश्न पुरे, निघ नाही तर.
आणते आणते.
<laughs> ए, प्रश्न कसली, प्रश्न पत्रिका आहे पोरगी. <laughs>
ए अन्वी, अगं ते काय करत बसलीये त्याचं ऑपरेशन? आणि इकडे ते टोमॅटो
हा हा आणते.
आणते.
हम्म, हे घे, एवढंच कापलं.
का ग, हे यांचं पण कर ना ऑपरेशन. कर नको, जा ती मिरची घेऊन ये इकडे.
आई, ए आई,
काय ग, काय झालं?
तेल दे ना.
ते कशाला ग?
हम्म. अगं आजोबांना हवंय.
कानात घालायला?
ए, कानात तेल टाकू नये, डॉक्टरांना दाखवावं. थांबा मी बघून आले.
नको नको नको, कान फोडून ठेवशील त्यांचा. अर्धवट डॉक्टर कुठली.
<laughs>
तू का हसतेस ग लगेच?
अगं मग त्यांना कानात तेल घालायला नकोय अन्वी.
डोक्यावर थापायला हवं का ग?
अगं
डोकं दुखतंय का त्यांचं? थांब, मी लगेच त्यांना हेड ऍक्शन देते.
ही एक हेडॅक आहे आई.
खरंच ग.
अगं त्यांना डोक्यावर घालायला पण नकोय. त्यांची ती रायफल आहे की नाही, त्याची साफसफाई करायला तेल हवंय.
अच्छा, अगं मग त्यांना गोड तेल चालेल. थांब थांब, मी तुला गोड तेल देते.
हो.
ए अन्वी, जा ती तेलाची बाटली आण, आणि तिकडनं वाटीत तेल आण जर, आणि वाटी पण आण.
हम्म.
आणते.
आण पटकन. करूया.
हो. काय केलंय?
बघ ना, ऑपरेशन करून ठेवलंय तिने टोमॅटो.
हे घे,
अगं आपटतेस काय अशी? सांभाळून दे. हं. ठीक काय
मी कापते.
ऑपरेशन? अरे देवा,
हो बाबा, कसला आवाज झाला?
कसला
हो, केवढा मोठा आवाज झालाय.
केवढा मोठा आवाज झाला?
खूप डेसिबलचा आवाज झाला.
डिसेंबरचा आवाज ह्या महिन्यात कसा येईल?
हे डिसेंबरचा नाही, डेसिबलचा.
हा हा, तो, तो ना काय झालं, मी हे बंदूक साफ करत होतो ना, तर चुकून अचानक गोळी सुटली.
हं. हं. काय?
अशी कशी सुटली गोळी?
कशी सुटली? थांब, तुला गोळी सोडूनच दाखवतो.
नको नको.
ए, ए, थांब. बाबा, अहो बाबा, बाबा, तुम्ही असं कसं वागू शकता?
काय झालं?
अहो तुम्ही या देशाचे फक्त जबाबदार नागरिक नाही आहात, तर एक सेवानिवृत्त सैनिक सुद्धा आहात, याचं जरा भान ठेवा.
मी तुझा बाप आहे याचं भान तू ठेव, मला शहाणपणा शिकू नको.
अहो पण ती गोळी कोणाला लागली असती तर?
लागली का? लागली का? घरातले सगळे अजून जिवंत आहेत ना?
अहो काय बोलताय तुम्ही?
ते नको. ते काय झालं सदा, गोळी जेव्हा चुकून अचानक सुटली ना, तेव्हा बंदुकीची नळी घराबाहेरच्या दिशेला होती.
हं? म्हणजे तुमच्या बंदुकीतली गोळी घरा बाहेर गेली?
करेक्ट.
अरे बापरे.
काही अरे बापरे वगैरे नाही. असं समज मी घराबाहेरच्या हवेत गोळीबार केला,
अहो पण कशाला केलात घराबाहेरच्या हवेत गोळीबार?
असं समज मी मानवंदना दिली.
हम्म. कोणाला मानवंदना दिली?
नाही, ते नाही सांगता येणार. काय झालं, गोळी चुकून अचानक सुटली ना, त्यामुळे मानवंदना नक्की कोणाला द्यायची ते ठरलंच नव्हतं. मानवंदना कोणीही स्वीकारू शकतो, तू सुद्धा.
तुमच्याशी ना काय बोलावं तेच कळत नाही.
हा तुझ्या एकट्याचा नाही, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे.
सदा,
आई बोलावते का?
मी तुमच्याशी नंतर बोलतो. आलो आई.
अनन्या ही आमची अनन्या.
काय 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 झालं?
सदा, अरे एवढा मोठा आवाज कसला झाला रे?
अगं बाबांच्या बंदुकीतून चुकून गोळी सुटली.
काय सांगतोस?
हो.
वा, सगळ्यांना शिस्त लावत फिरतात. हा? स्वतःच्या शिस्तीचं काय म्हणा? हा, एवढा मोठा आवाज झाला, सगळी फुलं बघ कशी पसरली.
हम्म. हो खरंच की.
काही उडालं माझ्या हातून.
कोण आहे तो?
हं?
कोण आहे तो?
ए को कोण आहे? कशाला ओरडतो आहे?
कोण आहे तो माणूस?
कोण माणूस? काय झालं?
कोण आहात तुम्ही?
मी कोणी त्या महत्वाचा नाहीये.
कोण आहे का?
अगं कोणीतरी बिन महत्वाचं आहे.
ए?
अहो नाही, म्हणजे तुम्हीच म्हणालात ना की मी कोण आहे हे महत्वाचं नाही म्हणून.
या बंगल्यातून गोळी कोणी चालवली?
या बंगल्यात बंदूक चालवता येईल असा एकच माणूस आहे.
तुमच्या बापाने कधी बंदूक चालवली होती का?
हो.
अहो अहो अहो, माझ्या सासऱ्याने बंदूक चालवली आहे. तुम्ही काय चालवलंय हे इथे? हा, आमच्या दारात येऊन आमचाच बाप काढताय?
ए लाट्ट घेऊन आले आहेत.
अहो, तुम्हाला मारायला नाही आणलं, चपात्या करत होते आत, पण ते तुमचा आवाज ऐकू आला ना एवढ्या जोर जोऱ्याने, म्हणून बाहेर आले.
हो हो, ते असो असो, पण तुम्ही कोण आहात आणि इथे का आलात?
मी निसर्ग खूप सुंदर.
अगं बाई, सुंदर. अहो ते नाही हो, त्यांचं नाव सुंदर.
हा हो, पण निसर्ग नाव ठेवलं तुमच्या बापाने?
ए?
नाही, तुम्ही बाप शब्द वापरला म्हणून मी वापरला.
निसर्ग हे नाव माझ्या आई वडिलांनी ठेवलेलंच नाहीये.
बरोबर, आत्याने ठेवलं असणार.
नाही, माझं मीच ठेवलेलं आहे.
कमाल आहे.
काय, मी निसर्ग प्रेमी आहे, त्यामुळे पर्यायाने प्राणी मात्रांवरती प्रेम करणारा माणूस आहे.
अच्छा, मग तुम्ही इथे कशाला आलात? प्राणी संग्रहालयात जा, तिथे प्राणी असतील.
हो, आम्ही प्राणी नाही आहोत.
अरे तुमच्यापेक्षा ते प्राणी परवडले, ते उगाच नाही कोणाचा जीव घेत.
एक मिनिट, आम्ही कोणाचा जीव घेतलाय?
अहो, घडलेल्या परिस्थितीचा तुम्ही गांभीर्याने विचार कधी करणार?
अहो तुम्ही सांगा.
त्या बंगल्यातून सुटलेल्या गोळीमुळे रस्त्यावर जाणाऱ्या कुत्र्याची काय अवस्था झाली आहे ती तुम्हाला कल्पना आहे का?
अरे बापरे, असं झालंय का?
होय, त्या गोळीबार करणाऱ्या माणसाला माझ्या समोर हजर करा.
त्यापेक्षा मी असं करतो.
कसं करता?
तुम्हाला त्यांच्या समोर हजर करतो.
चालेल,
चला
चला.
ए थांबा, तू काय गार्डन मध्ये चालला आहे? चप्पल बाहेर काढ, बाहेर चप्पल, चप्पल बाहेर काढ, बाहेर.
आतमध्ये चल, चल आतमध्ये.
बाबा, हो बाबा.
कोण आहे तो? कोण आहे तो व्यक्ती?
हो हो थांबा.
काय झालं?
बाबा, हे तुम्हाला भेटायला आले.
अच्छा अच्छा, नमस्कार नमस्कार
नमस्कार.
कोण आहे?
तुम्ही जो गोळी चालवण्याचा प्रताप केलात त्याचेच हे परिणाम.
हा,
गजोदर, अरे कसली गडबड चालली.
इकडे ये, इकडे ये. अरे मोठा लफडा झाला आहे.
लफड?
हा.
कुणी केलं लफड?
अरे आजोबाने लफडा केला आहे.
काय पण काय बोलतो, आजोबाचं वय आहे का लफडं करण्याचं?
हा. अरे तसा नाही लफडा. अरे मालकाने कुत्र्यावर गोली चालवली आहे.
काय
अरे तसाच काहीतरी आहे.
म्हणजे पिसळलं होता?
कोण मालिक?
मालिक नाही, मी कुत्र्याचं म्हणते. सांगू का मालकाला काय बोलतोस ती?
ए पिसाला आहे असा तू बोलली आहे, आणि कुत्रा पिसाला म्हणून कोण असा करू शकत आहे का?
मग मालकाने कसं केलं?
अरे नाही, चुकून झाला आहे.
असं व्हय.
हा, आणि आता एक माणूस भांडायला आला.
म्हणजे तो कुत्रा त्यांचा होता व्हय?
अरे नाही.
मग तो काय कुत्र्यांचा नातेवाईक आहे काय?
अरे तू काय बोलते आहे? तू काय पिसाळली आहे काय?
ए ए
ए ए
तुम्ही जी गोळी चालवलीत ना, त्यामुळे कुत्रा घायाळ झाला याची तुम्हाला कल्पना आहे का?
अयो, मला खरंच कल्पना नव्हती हो. माझ्या हातनं खूप वाईट गोष्ट घडली. प्लीज प्लीज मला माफ करा.
ते शक्य नाही.
हा का?
मी पोलिसात तक्रार केलेली आहे.
हे तुम्ही चांगलं केलं.
ए
म्हणजे तुम्ही चांगलं केलं नाही असं म्हणायचं होतं मला.
मी तुमचा पत्ता आणि फोन नंबर पोलिसांना दिलाय. तुम्हाला अटक नाही करवली तर माझं नाव फुलसुंदर लावणार नाही.
अहो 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 अहो, असे असे चिडू नका.
हो, तुमचा बीपी वाढेल.
मी तुमचा बीपी चेक करू?
काही गरज नाहीये.
हे डॉक्टर थांब जरा.
अहो थांबा थांबा, मी तुमच्यासाठी ना कांदे पोहे घेऊन येते. हा,
काही नको कांदे पोहे बिये.
खा की हो कांदे पोहे, पोह्यांना म्हणू नये नोहे.
काय?
आत्ता घेऊन येते बघा.
आई, चहा पण आण त्यांच्यासाठी.
हो हो हो.
काही नको चहा बिया.
ओ, माझ्या हातचा चहा पिऊन तर पहा.
एक मिनिट एक मिनिट. हो, तुम्ही पोलीस स्टेशनला माझा नंबर दिला म्हणालात, तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
यांनी.
हेमंत मामाने.
हेमा तू
या
नाही म्हणजे मला असं वाटलं की प्राणी मित्रांना मदत करावी.
नाही नाही, तुझी सगळी मदत एक दिवशी बंद करणार आहे.
ए, ताई.
तपीस.
अनन्या ही आमची अनन्या.
अरे एक मिनिट. हॅलो
हॅलो, संपतराव अभ्यंकर का? मी पोलीस स्टेशन मधून सिनियर पी आय साबळे बोलतोय.
अरे बोला ना इन्स्पेक्टर साहेब, बोला.
तुमच्याबद्दल तक्रार आली आहे.
हो, तक्रार माझ्या घरी सुद्धा आली. काय? नाही नाही, म्हणजे तक्रार करणारा माणूस माझ्या घरी आलाय. पण काय झालं इन्स्पेक्टर साहेब, ती गोळी चुकून सुटली हो. म्हणजे मी बंदूक साफ करत होतो ना, ठामकन गोळी सुटली हो.
अहो, आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो.
Thank you.
तुम्ही सैन्यात होतात, मी पोलीसमध्ये आहे. बंदूक साफ करताना हे होऊ शकतं, समजते मला.
मग
पण तुमच्यासारख्या माजी सैनिकाला अटक करण्याची वेळ शक्यतोवर आमच्याजवळ येऊ देऊ नका. ते तक्रार करणारे तुमच्याकडे आलेच आहेत, त्यांना समजवा आणि तक्रार मागे घ्यायला लावा.
हो, तो माणूस जरा मला भयानकच वाटतोय, पण मी बघतो साहेब, प्रयत्न करतो. <laughs> ठेवू का फोन?
हो, ठेवा.
Thank you.
बंदूक साफ करताना पण गोळ्या मारतायत.
साहेब, मला मान्य आहे माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली, त्याबद्दल तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. पण त्याआधी मला सांगा, तुम्ही कोण?
मी निसर्ग फुल सुंदर. मी निसर्ग प्रेमी आहे.
वा,
मी फक्त प्राणी, सर्व प्राण्यांवरती प्रेम करतो असं नाही, सर्व पक्ष्यांवरही प्रेम करतो.
वा.
हो, पण सर्व पक्षांवर प्रेम करणं चूक आहे.
हे कसं काय?
अहो, सर्व पक्षांवर प्रेम करायचं, मग मतदान कोणाला करायचं?
अरे मामा, ते राजकीय पक्षांबद्दल बोलत नाहीयेत.
अगं पण तरी सुद्धा ते चूकच आहे.
ते कसं?
अगं पण हे रविवारी कोंबडी कसे खाऊ शकतील? कारण कोंबडी सुद्धा पक्षीच आहे नाही का? नाही, म्हणजे
बाबा, तुमचा बकरा बनवून हा कोंबडीचं बोलतोय.
हेमिया, <laughs> निसर्ग राजा, हे आपलं निसर्ग राव, काय घडलं ते मला नेमकं जरा सांगाल का?
हा हा,
आणि आता कशी अवस्था आहे त्या कुत्र्याची?
तो कुत्रा मरता मरता वाचला,
वाचला ना? <laughs> चला, वाचला आहे महत्वाचं.
पण तो घायाळ झालेला आहे.
अरे हे वाईट झालं. बरं, नेमकं काय काय कसं कसं घडलं ते मला सविस्तर सांगाल का प्लीज?
सांगतो. तर मी रस्त्यावरून जात होतो, इतक्यात पाहतो तर काय
काय काय काय
काय?
गोळीबाराचा आवाज आला आणि तुमच्या बंगल्यातून एक सुईंग करून गोळी येत होती.
हो, हे तर साऊथच्या सिनेमासारखं झालं.
हो, तुमच्या बंगल्यातून सुईंग करून गोळी येत होती. तुमच्या बंगल्याच्या समोरच्या रस्त्यावर एक कुत्रा चालत होता. तुमच्या बंगल्यातून एक गोळी येत होती. रस्त्यावर कुत्रा चालत रस्त्यावर कुत्रा चालत होता, बंगल्यातून गोळी येत होती.
पुढे?
मी माझा श्वास
थांबला का?
रोखून पाहत होतो. गोळीचा आवाज कुत्र्याच्या कानावरती पडताच त्याने प्रसंगावधान राखून पळ काढला आणि तो जोरात पळाला.
पळाला?
हा, तो पळाला. भीत झाला होता, घाबरला होता, छाती धडधडत होती, पाय लटलट कापत होते.
ते वर्णन नका हो करू. कुत्र्याला गोळी नेमकी कुठे लागली
ते लागली,
तेच मी तुम्हाला विचारतोय.
त्याला गोळी लागलीच नाही.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.